किती तुझी जाऊ.
हां चलो बरं, कशी चलवतो? हां चलो. आली का मकडी?
आली नाही, आली आली आली.
हां जाऊ दे, खेळ तू तू तुझं खेळ. तशी गाडी रिव्हर्स खेळत असतात का?
चालली की ही चालली.
आणि समोर खेळ, समोरून असं एक राऊंड मार.
बाबा ते बघा
बो येणं चिमटीच केली ती. चक्कर मार अशी समोर, अशी चक्कर मार.
समोर तुला.
हम्म. हां तशी.
हा
हां लागलं का? त्याचं हँडल कुठं ठेवलं?
ते बोलले
मोल्ड आहे. जा ती आपला ते गाडा आण, हे ठेव ती आण
नको, आपण या गाडी जाऊ लावून आणि जाऊ चलूया.
शेलूला. <laughs> बरं हां ते त्या गाडा आण, चल हे ठेव, ते आणून दाखव, ते आणून दाखव ना एकदा. हां दाखव दाखव जाय ते आण,
गाडी गाडी
ते खेळून दाखव ना. ते कोणाचा गाडा आहे?
ते तुमच्या
माझा आहे. कोण खेळतंय ते?
ते मी
मी खेळतो का? मग जाऊ दे, ते मीच नेतो आता. वावरात नेऊ करते.
घरा ने काय नाव गाडी मी ती बावलात जाती अशी बुम बुम जाती अशी.
मकडीचं चटणीच केली वाटतं,
हा
मकडीची चटणी केली, काहीच राहिलं नाही.
मन्नीची मन्नीची केली मकरीची
आता मी इथं बसतो. तन्मय दिसत ना याच्यात. कुठं निघाला?
गाडी गाडी
अरे ती चार्जिंगची गाडी आण बरं, ती ती वाजत नाही बघू आपण.
बघा ना
इकडं आणि इकडे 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 दाखव, इकडे
चढायली ना
दाखव गाडी, दाखव कशी गाडी दाखव ना.
चढाई मकरीची चटणी केली बघ ना, चटणी केली
केवढी होती मकडी?
मोठी
मोठी होती. आपण आरुष दादाला पाठवू व्हिडिओ. इकडं आणि इकडं गाडा, इकडं समोर आण. या गाड्याकडे खेळ आपल्या ह्या.
गाडी कशी आहे
हां
पण अशी जाते
तर मी जेवण तरी करणार.
जेवण करायचं का तुला? काऊन झोपायचं नाही का आता?
बाबू नाही.
रिव्हर्स की बरं, रिव्हर्स. आता समोर.
गेली.
आता बस झाला का? मी चाललो आता मधात.
अजून गाडीला तुला
मग चल मधात चल आता, मधात जाऊन खेळू जर चल.
थांबा थांबा थांबा, गाडीला उद्याच्या
हां मी मधात चाललो मग.
थांबा थांबा, गाडीला तिकडे लावायची.
हं, चल घे घरात, घे घे घरात, घे घरात घरात. मी
अरे गाडीला दोघाला इथं लावतो. गाडी गाडीला तिकडं लांब लाव, तिकडं लांब लावतो की लावून दौड लावायचा,
कुठं? ती आण गाडा आण, गाडा आण इथं लाव सावलीतला आणि लाव लाव चल मग. नाही तर मी घरात चाललो.
लावून दौड गाडी चलती. अशी मी बाबा मध्ये बघितलं होता गाडी शिनून मध्ये चलती आता थंडीमध्ये
काय मध्ये चलती?
थंडीमध्ये
थंडीमध्ये
थंडीमध्ये चलती. बर
धर का इकडे.
गाडी चालली मस्त
हं, चाललो मी घरात चाललो आता. बाय पिलू, इकडं बघ, इकडं बघ ना.
लावून दौड गाडी लावायला
लावून दोर पे चलती गाड़ी.
ए मी चाललो, बंद करू का आता व्हिडिओ?
काय नका
मग चल मधात चल, घरात चल.
गाडी लावून दौड लावायची तिकडं, तिथं नाही लावून दौड. आणि काय करायचं?
मी चाललो आता, बंद कर. बाय म्हण, इकडे बघ एकदा बाय म्हण ना.
किधर जा रहे तन्मय?